नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये सध्या महाड्रामा सुरू आहे. मालिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे की जीवाच्या अवस्थेला मालिनी ही नंदिनीला जबाबदार धरत असते आणि रागवून नंदिनीला ओरडत म्हणते की तू खंबीर असतीस ना नंदिनी, तर जीवा आज असा पडून राहिलाच नसता. आता मालिनीला आधार देत आता नंदिनी म्हणू लागते, मी तुम्हाला शब्द देते, मी जीवांना शुद्धीवरती आणूनच दाखवेन आणि डोळे उघडल्यावर सगळ्यात आधी ते तुम्हाला बघतील. तिकडे आता काव्याला जीवाची खूप जास्त काळजी वाटत असते. काव्या या सगळ्यांमध्ये स्वतःला जबाबदार धरत असते. आपल्यामुळे जीवाने जळत्या लाकडाने स्वतःला इजा पोहोचवली आणि या सगळ्यामुळे नंदिनीला दोषी धरण्यात आलं असा विचार करून काव्या तिला खूप वाईट वाटत असतं, त्रास होत असतो. आता काव्या पार्थला विचारते, जेव्हा कसे आहेत, जीवा कसे आहेत, ठीक आहेत ना? तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की अजूनही त्याला शुद्ध आलेली नाहीये. हे ऐकून काव्या अजून घाबरते आणि पार्थला विचारू लागते की ते शुद्धीवरती येतील ना? तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि काव्याला म्हणते, ते शुद्धीवरती नक्की येतील, मी नक्की त्यांना शुद्धीवरती आणेल. आता नंदिनी जीवाला शुद्धीवरती आणण्यात यशस्वी होईल का? जीवा तसं वागला का वागला, नेमकं काय घडलं होतं याचा खुलासा मालिकेत होईल का, घरच्यांना कळेल का? हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.